बोलीभाषेत आपण वजन या शब्दाचा वापर वजन व वस्तुमान या दोन्ही अर्थाने करतो व एखाद्या वस्तूचे वजन हे केजीमध्ये म्हणजेच वस्तुमानाच्या एककात मोजतो. परंतु जेव्हा आपण राजीवचे वजन 75 kg आहे असे शास्त्रीय भाषेत म्हणतो तेव्हा आपण राजीवचे वस्तुमान सांगत असतो. 75 किलोग्रॅम वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल प्रयुक्त होते तेवढे राजूचे वजन आहे असे आपल्याला अभिप्रेत असते. राजीवचे वस्तुमान 75 kg असल्यामुळे पृथ्वीवर त्याचे वजन F बरोबर mg बरोबर 75 गुणिले 9.8 बरोबर 735 न्यूटन असते. 1 किलोग्रॅम वस्तुमानाचे वजन 1 गुणिले 9.8 बरोबर 9.8 न्यूटन असते. आपली वजन मापणारी उपकरणे आपल्याला वस्तुमानच सांगतात. दुकानात असलेला समभुजा तराजू दोन्ही वजनांची व पर्यायाने दोन वस्तुमानांची तुलना करतो. जरा डोके चालवा या अंतर्गत काही प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उंच गेल्यास तुमचे वजन स्थिर राहील का? तर या प्रश्नाचं आपण उत्तर पाहू. आता पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उंच गेल्यास तुमचे वजन स्थिर राहील का याचं उत्तर आहे नाही. जसजसे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उंच जावे तसतसे आपले वजन कमी होत जाईल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, समजा तुम्ही उंच शिडीवर उभे आहात, पृथ्वीच्या केंद्रापासून तुमचे अंतर 2r असल्यास तुमचे वजन किती असेल? या प्रश्नाचं उत्तर आपण पाहू. वजन W बरोबर GMM upon R वर्ग बरोबर GMM upon कंसात 2R कंस पूर्ण कंसाचा वर्ग बरोबर GMM छेदस्थानी कंसात 2R कंस पूर्ण कंसाचा वर्ग बरोबर 1/4 कंसात GMM छेदस्थानी R वर्ग कंस पूर्ण बरोबर पृथ्वीचे वजन छेदस्थानी 4. तर अशा रीतीने तिथं वजन हे पृथ्वीच्या वजनाच्या 1/4 हे असेल असं याचं उत्तर आपल्याला मिळतं. आता याच्यानंतर आपण सोडवलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. उदाहरण, जर एका व्यक्तीचे वजन पृथ्वीवर 750 न्यूटन असेल तर चंद्रावर तिचे वजन किती असेल? चंद्राचे वस्तुमान पृथ्वीच्या वस्तुमानाच्या 1/81 पट आहे, तर त्याची त्रिज्या पृथ्वीच्या त्रिज्येच्या 1/3.7 पट आहे. दिलेली माहिती, पृथ्वीवरील वजन 750 न्यूटन, पृथ्वीच्या ME व चंद्राच्या MM वस्तुमानांचे गुणोत्तर ME upon MM बरोबर 81. पृथ्वीच्या RE व चंद्राच्या RM त्रिज्यांचे गुणोत्तर R1 RM बरोबर 3.7. समजा त्या व्यक्तीचे वस्तुमान M kilogram आहे. पृथ्वीवरील तिचे वजन mg बरोबर 750 बरोबर स्मॉल m g capital ME छेदस्थानी R1 वर्ग, म्हणून M बरोबर 750 RE वर्ग छेदस्थानी कंसात GME कंस पूर्ण. व्यक्तीचे चंद्रावरील वजन बरोबर MGMM छेदस्थानी RM वर्ग. समीकरण 1 वापरून 750 RE वर्ग छेदस्थानी कंसात GM कंस GME कंस पूर्ण गुणिले GMM छेदस्थानी RM वर्ग बरोबर 750 गुणिले RE वर्ग छेदस्थानी RM वर्ग गुणिले G गुणिले MM छेदस्थानी ME बरोबर 750 गुणिले 3.7 कंसाचा वर्ग गुणिले 1 छेदस्थानी 81 बरोबर 126.8 न्यूटन. चंद्रावरील वजन पृथ्वीवरील वजनाच्या जवळजवळ 1/6 आहे. वस्तूचे चंद्रावरील वजन आपण MGM कंसात GM म्हणजे चंद्रावरील गुरुत्वीय त्वरण असे लिहू शकतो. म्हणजेच चंद्रावरील त्वरण हे पृथ्वीवरील त्वरणाच्या 1/6 आहे. माहिती आहे का तुम्हाला? याच्यामध्ये आपण गुरुत्वीय लहरी याच्याविषयी माहिती आपण घेऊ. पाण्यात दगड टाकल्यावर त्यावर लहरी निर्माण होतात. तसेच एका दोरीची दोन्ही टोके धरून हलवल्यास त्यावरही लहरी निर्माण होतात, हे तुम्ही पाहिले असेलच. प्रकाश हा देखील एक प्रकारचा तरंग आहे. त्यास विद्युत चुंबकीय तरंग असे म्हणतात. गॅमा किरण, क्ष किरण, अतिनील किरण, अवरक्त किरण, सूक्ष्म तरंग व रेडिओ तरंग हे सर्व विद्युत चुंबकीय तरंगाचेच विभिन्न प्रकार आहेत. खगोलीय वस्तू हे तरंग उत्सर्जित करतात व आपण आपल्या उपकरणाद्वारे त्यांना ग्रहण करतो. विश्वाबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या लहरीद्वारेच मिळालेली आहे. गुरुत्वीय लहरी ह्या अगदी वेगळ्या प्रकारच्या लहरी आहेत. त्यांना अवकाश काळावरील लहरी असे म्हटले आहे. त्यांच्या अस्तित्वाची शक्यता आईन्स्टाईनने 1916मध्ये वर्तवली होती. या लहरी खूप क्षीण असल्याने त्यांना शोधणे खूप कठीण असते. खगोलीय वस्तूंमधून उत्सर्जित झालेल्या गुरुत्वीय लहरींना शोधण्यासाठी शास्त्रज्ञांनी अतिशय संवेदनशील उपकरणे विकसित केली आहेत. यामध्ये LIGO laser interferometric gravitational wave observatory हे प्रमुख आहे. शास्त्रज्ञांनी सन 2016मध्ये आईन्स्टाईनच्या भाकितानंतर बरोबर 100 वर्षांनी खगोलीय स्रोतापासून येणाऱ्या गुरुत्वीय लहरींचा शोध लावला आहे. या शोधात भारतीय शास्त्रज्ञांचे लक्षणीय योगदान आहे. या शोधामुळे विश्वाची माहिती मिळवण्याचा एक मार्ग खुला झाला आहे.